खूप खूप शुभेच्छा. श्रीरामनवमीच्या शुभ पर्वावर आजच्या दिवशी ज्या सेवा करायच्या असतात त्या म्हणजे प्रभू रामचंद्रांची सेवा म्हणजे श्रीरामरक्षा स्तोत्र. तसेच प्रभू रामचंद्रांच्या सोबत मारुतीची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे, म्हणजे मारुती स्तोत्राचे आज आपल्याला पठण करायचे आहे. 12 वाजता जवळच्याच मंदिरात कार्यक्रम असल्यामुळे आता आपण या सेवेला सुरुवात करतोय, तर सेवेला सुरुवात करूया. सेवा प्रभू रामचंद्रांची. श्री रामरक्षा स्तोत्र. श्री गणेशाय नमः. ओम अस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य बुधकौशिक ऋषी श्री सीता रामचंद्रो देवता अनुष्टुप छंदः सीता शक्ती श्रीमद हनुमान कीलकम श्री रामचंद्र प्रीत्यर्थे रामरक्षा स्तोत्रे विनियोगम. अथ ध्यानं. ध्याये ध्यानानुबाजू धृतशरधनुष बद्ध पद्मासनस्थ पीतावासो वसान नवकमलदल स्पर्धिनेत्र प्रसन्नं वामांकारूढ सीतामुख कमलमिल्ललोचन नीराताभ नानालंकारदीप्त ददतमुरजटामण्डन रामचंद्रम इति ध्यानं. चरित्ररघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एककं सपूसा महापातकनाशनं ध्वात्वा नीलोत्पलाश्याम राम राजीवलोचनं जानकी लक्ष्मणापेत जटामुकुटमण्डितं सासीतून धनुर्बाण पाणे रक्तचरान्तकं स्वलीया जगतत्रामु विभूति विभुजं रामरक्षा पठेत् माथ पापाग्नि सर्वकामधाम शिरो मे राघव पातु भाल दशरथाजमं कौशल्यया दृशे पातु विश्वामित्रं श्रुति घ्राण पातु महत्राता मुख सौमित्रिवत्सलं जीवा विद्यानिधि पातु कंठ भरतवन्दितं स्कन्दो दिव्यायुध पातु भुजो भग्नेश कार्मुकम्. करो सीतापति पातु हृदय जमदाग्नि हृदय जामदग्नाजितं मध्य पातु खरत्वासी नाभि जांबवदाश्रय सुग्रीवेश कटी पातु संथिनी हनुमत्प्रभु उरु रघुत्तम पातु रक्षकुल विनाशकृत जानुणी सेतुकृत पातु जडे दशमुखान्तक पादो विभीषणश्रित पातु रामोऽखिलवपु एता रामबलोपेता रक्षय सुकृति पठेत स चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत. पातालभूतलव्यम चारिणश्च चारिण न द्रभुमाभिशस्तासे रक्षिते रामनाभनि रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति स्मास्मरं नरो न लिप्यते पापेर भुक्तिमुक्ति विन्दति जगत्रेण मन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यकण्ठे धारयेतस्य करस्वा सर्वसिद्ध्यं वज्रपज्रानामेद यो रामकवच स्मरेत अव्याहता सर्वत्र यद् लभते जयमण्डलम्. आदिष्टन्याथा स्वप्ने राम रक्षामि माहर तथा लिखितवां प्रत प्रबुद्धो बुधकौशिक आरामकल्पवृक्षाना विराम सकलापदम् अभिराम लोकाना राम श्रीमान सुप्रभु. तरुणो रूपसंपन्नो सुकुमारो महाबलो पुंडरीक विशालाक्षो चीरकृष्णजिनांबरो फलमूलशिनो दान्तो तापसो ब्रह्मचारिणे पुत्रो दशरथस्य भ्रातरो रामलक्ष्मणे शरण्ये सर्वसत्त्वाना श्रेष्ठो धर्मधनुष्यताम रक्षकुलहीनान्तारो त्रायतो नो रघुत्तम आप्तसजा धनुष्या विस्पृशा व्यक्षाया षडङ्गिषं संगृणे रक्षणाय मम रामलक्ष्मणाव्रतकृत पथि सदैव गच्छतम्. सनद कवची खडगी चाप बाणधरो युवा गंश मनोरथोऽस्माक राम पातु सलक्षणं. रामो दशरथो शूरो लक्ष्मणाचुरो बली काकुत्स्थ पुरुष पूर्ण कौसल्येय रघुत्तम वेदांत वेदो यज्ञेश पुराण पुरुषोत्तम जानकी वल्लभं श्रीमान प्रभे पराक्रम इत्येतानि जपम नित्यमद्भक्ता श्रद्धयान्वित अश्वमेधाधिक पुण्य संप्राप्नोति संशय. रामदुर्वादलक्षाक्षो पक्षाशपितवाससं स्तुवन्ति नाभाविडेन ते संसारिणो नर. रामलक्ष्मण पूर्वजं रघुवर सीतापति सुंदरं काकुत्स्थ करुणार्णव गुणनिधि विप्रं प्रियं धार्मिकं राजेन्द्र सत्यसंदर्श दशरथं श्यामल शांतिमूर्ति वंदे लोकाभिराम रघुकुल तिलक राघव राम नारीम. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पते नमः. श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरण भव राम राम. श्रीरामचरणो स्मरणा स्मरामि श्रीरामचरणो वचसा गृह्णामि श्रीरामचन्द्रो शिरसा नमामि श्रीरामचन्द्रो शरणं प्रपद्ये. माता रामो पिता रामचंद्र स्वामी रामो मत्सखा रामचंद्र सर्वस्व मे रामचंद्रो दयानिधान जाने नैव जाने न जाने. दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजं पुरतो मारुति यस्य त वंदे रघुनंदनं. लोकाभिराम रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुनांशनाथं कारुण्यरूपं करुणाकरात श्रीरामचरणं शरणं प्रपद्ये. मनोजयं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमत्ता वरिष्ठं वातात्मजं वानरमुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कुजंत राम रामेति मधुरे मधुराक्षरम् आरुह्य कविता शाखा वंदे वाल्मिकोकिलकम्. आपदामहर्तार दातार सर्वसंपदाम लोकाभिराम श्रीराम भूयो भूयो नम्याम्यहं. भर्जन भव बीजानामर्जन सुखसंपदाम तर्जन यमदूताना राम रामेति गर्जनम. रामो राजमणि सदा विजयते राम रमेश भजे. रामेणाभिता निशाचरचमु रामाय तस्मै नमः. रामास्मान्ति परायण परतर रामस्य दासोऽस्म्यहं. रामे चित्तलय सदा भवतु मे भो राम मामुद्धर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्य राम नाम वरानने. इति श्री बुध कौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्र संपूर्णं. श्री सीतारामचंद्रार्पणस्तु. अशा प्रकारे आज आपण श्रीरामरक्षा स्तोत्र वाचले आणि प्रभू श्रीरामचंद्रांची सेवा जिथे जिथे होते त्या त्या ठिकाणी मारुती स्तोत्र म्हणजे मारुतीची सुद्धा सेवा होणे गरजेचे असते. त्यामुळे आता आपण श्री मारुती स्तोत्र पठन करूया. श्री भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका दीनानाथ हरिरूपा सुंदर जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजांगे उचली बाहोत आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भजे ब्रह्मांडे माईली नेनो आवडे दंतपंक्ती नेत्राग्नी चालिला ज्वाळा भृकुटी ताठिला बळे पुच्छते मुरळीले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्णकटिता सोटी घंटा किंकिण नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युल देपरी कोटीच्या कोटी उद्याने झेपावे उतरेत गळे मंदाग्नी सारखी दोनू क्रोधे उत्पाडिला बळे आणिला मागुती गेला आला गेला मनोगती मनासी टाकली मागे गतीसी तुळना नसे अनुपासनी ब्रह्मांडा एवढा होत जात असे तयासी तुळना कोठे मेरू मांधार धाकुटे ब्रह्मांड भोवते वेढे वज्रपुच्छे करू शके तयासी तुळना कैची ब्रह्मांडी पाहता नसे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा धन्य धन्य पशु वृत्ती पुत्र पौत्र समग्रही पावती रूप विद्यादी स्तोत्रपात्रे कळुनिया भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली भरी दृढ देही निसंदेहो संज्ञा चंद्रकळी संख्या चंद्रकळा गुणे रामदासी अग्रगणू कपिकुळासी मंडनू रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्री रामदासकृत संकट निरसन मारुती स्तोत्र संपूर्णं. श्री सीता रामचंद्रार्पणस्तु. श्री swamisamarth. अशा प्रकारे आज आपली रामनवमी निमित्त जी सेवा असते ती सेवा आज पूर्ण झाली. आपण श्री रामचंद्रांचे रामरक्षा स्तोत्राचे पठण ऑनलाईन पद्धतीने केले, त्यासोबतच मारुती स्तोत्र यांचेसुद्धा पठण केले आणि जी माझ्या देवघरामध्ये मी जी अगरबत्ती धूपबत्ती लावलेली आहे ती धूपबत्ती रामरक्षा पठण करताना, त्याचप्रमाणे मारुती स्तोत्र पठण करताना ती जी उदी झाली आहे ती उदी महत्त्वाची आहे. तुमच्या घरात जेवढेही लहान मुले असतील त्या लहान मुलांच्या कपाळाला ती उदी लावा त्यांना आणि ती उदी सांभाळून ठेवा. म्हणजेच तुमच्या लहान बाळांना किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही जेव्हा कोणतेही वाईट प्रसंग म्हणा किंवा आपल्याला संध्याकाळच्या वेळेस कुठे बाहेर जायचे असेल किंवा मुलांना कोणाचा टोक लागली असेल, नजर लागली असेल, अशा वेळेस तुम्ही त्यांना तो अंगाला लावा. प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद त्यांच्यावर सदैव राहील. श्री swamisamarth. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना श्री रामनवमी निमित्त खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.